ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांचे आणखीन एक बंधू संदीप राऊत चौकशीच्या फेऱ्यात अडकलेत. नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, Galli Te Delhi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी स्वतः संजय राऊत आणि त्यांचे आमदार बंधू sunil raut यांची पत्राचाळ प्रकरणात चौकशी झाली होती. संजय राऊत यांना तर त्या प्रकरणामध्ये कारागृहाची हवा देखील खावी लागली होती. संदीप राऊत यांना ईडीने कोविड काळातील खिचडी घोटाळा प्रकरणामध्ये समन्स दिला होता. सूरज चव्हाण प्रकरणामध्ये संदीप राऊत यांची चौकशी होणार आहे. पुढील आठवड्यामध्ये संदीप राऊत यांना चौकशीसाठी हजर राहण्याचे समन्स सांगण्यात आले. याआधी संदीप राऊत यांची मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने चौकशी केली आहे. कोरोना काळात लॉकडाऊन असल्याने मुंबईमध्ये अडकून पडलेल्या मजुरांसाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेने खिचडी वाटप केली होती. खिचडी वाटपाचं कंत्राट हे आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांनी राजकीय दबावाखाली फोर्स वन मल्टी सर्व्हिसेस या खासगी कंपनीला मिळवून दिल्याचा आरोप आहे त्यांच्यावर आहे. आदित्य ठाकरे यांच्या निकटवर्तीयांवरती ईडीने कारवाई केल्याची ही पहिलीच वेळ आहे. यापूर्वी कोविड काळामध्ये मुंबई महापालिकेमध्ये झालेल्या खिचडी घोटाळ्याप्रकरणी ईडीने सूरज चव्हाण यांची चौकशी केली होती. सूरज चव्हाण यांनी आदित्य ठाकरे यांचे स्वीय सहाय्यक म्हणून जबाबदारी सांभाळली आहे. आदित्य ठाकरे यांच्यासाठी संघटनात्मक रणनीती बनवण्यात सूरज चव्हाण यांचा महत्त्वाचा वाटा आहे. मुंबई महापालिकेच्या कोविड काळातील कथित खिचडी घोटाळा प्रकरणी तेवीस नोव्हेंबरला संदीप राऊत यांची तब्बल साडेचार तास चौकशी करण्यात आली होती. कोविड काळामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेने खिचडीचे कंत्राट दिलेल्या सह्याद्री या कंपनीचे मालक रवींद्र साळुंके यांच्या बँक अकाउंटमधून संदीप राऊत आणि विदिता राऊत यांच्या बँक खात्यामध्ये आठ ते चौदा लाख रुपये वळते झाले असल्याचे आर्थिक गुन्हे शाखेच्या तपासात उघडकीस आलंय. या बँक ट्रान्झॅक्शन विषयी संदीप राऊत आणि आर्थिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी विचारणा केली असता त्यांनी आर्थिक गुन्हे शाखेला माझ्या तीनशे चौरस जागेचा वापर खिचडी बनवण्यासाठी करण्यात आला होता आणि त्या जागेचे भाडे म्हणून हे पैसे घेतले असल्याचा संदीप राऊत यांनी सांगितले. मात्र संदीप राऊत यांनी दिलेले स्पष्टीकरण हे आर्थिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना पचनी पडले नाही, कारण मुंबईमध्ये तीनशे चौरस फूट जागेचे दर महिना भाडे आठ लाख रुपये मिळत नसून त्यामुळे आर्थिक गुन्हे शाखेच्या रडारवरती संदीप राऊत आले. त्याचप्रमाणे संजय राऊत यांची धाकटी कन्या विधाता राऊत हिच्या देखील बँक खात्यामध्ये जवळपास चौदा लाख रुपये रवींद्र साळुंके यांच्या बँक खात्यातून वळते झाले असल्याचे दिसून आले. त्यामुळे विधाता राऊत यांना देखील चौकशीसाठी सामोरे जाण्याची शक्यता वर्तवली जाते.